नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी गुड न्यूज आहे आणि डिसेंबरच्या हप्त्याची तारीख आता निश्चित झालेली आहे. तर नेमका हा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की काही सहावा हप्ता आहे डिसेंबर महिन्याचा तर तो आपल्याला या दिवशी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आली. अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा सुद्धा करण्यात आली होती. त्यानंतर लगेचच या योजनेची अंमलबजावणी सुद्धा झाली. जुलैपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. या योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहिती आहे अगदी जुलैमध्ये या योजनेची सुरुवात करण्यात आली आणि जुलैपासून फॉर्म भरणाऱ्या आणि त्यांचे अर्ज मंजूर होणाऱ्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये दरमहा असे एकूण 5 हप्त्याचे पैसे 7500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. जुलैपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झाली. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता एकत्रच आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आला. महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले होते. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला हे सगळं माहिती आहे की अगदी आचारसंहितेच्या तोंडावर गव्हर्नमेंटने ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे 3000 रुपयाचा तो सुद्धा महिलांच्या खात्यावर जमा केलेला आपल्याला दिसून येईल. त्यानंतर राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही योजना मात्र रखडलेली आपल्याला दिसून येईल. तब्बल 1.5 ते 2 महिना आचारसंहिता लागू झाल्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे कोणतेही लाभ मिळालेले नाही किंवा पैसे जमा झालेले नाही. मात्र पुन्हा एकदा आता आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आलेला आहे. डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वच लाडक्या बहिणींचं लक्ष लागून राहिलं आहे. त्यासाठी आता दिलासादायक बातमी समोर आलेली आहे आणि ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यावर जमा होणार आहे. याबाबत भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये मिळतील असे त्यांनी म्हटलेले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी अतिशय दिलासादायक, आनंदाची आणि गुड न्यूज आहे की आता आपल्याला आपली जी काही प्रतीक्षा आहे तर ती संपलेली आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मला सांगा लाडक्या बहिणींनो, जर आपल्यापैकी ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नसेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा की आमच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. म्हणजे इतरांना सुद्धा कळू द्या की लाडक्या बहिणी अजून मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेच्या लाभापासून वंचित आहे, अजून त्यांना लाभ मिळालेला नाही. त्यामुळे ही बातमी लवकरात लवकर प्रशासकीय अधिकाऱ्यापर्यंत सुद्धा पोहोचून जाईल. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की सुधीर मुनगंटीवार हे भाजपचे प्रमुख नेते आहे आणि त्यांनी आज जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे मीडियामध्ये ते अतिशय आपल्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. या 2 ते 3 दिवसामध्ये आपल्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाणार आहे. अशा प्रकारची अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे. दरम्यान दुसरीकडे ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केले होते मात्र काही तांत्रिक कारणामुळे किंवा इतर काही कारणामुळे त्यांना अजून 1 रुपया पण मिळाला नव्हता, अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. आणि आता आपल्याला माहित आहे की मागील 2 दिवसापासून ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत 1 रुपया पण आलेला नव्हता तर त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होताना आपल्याला दिसून येतात. आणि त्याच्या अगोदर आपण 1-2 व्हिडिओमध्ये बघितलं पण होतं की आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ज्या काही लाडक्या बहिणी आहेत तर त्यांनी कॉमेंट्स करून टाकलं होतं की सर आमच्या खात्यावर या योजनेचे 4,500 रुपये त्याचबरोबर 3,000 रुपये जमा झालेले आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या काही अर्जाची छाननी बाकी होती, त्या प्रक्रियेला देखील आता वेग आला आहे. त्रुटी असलेले अर्ज पुन्हा एकदा भरून द्यावे लागणार आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो की आपल्या खात्यावर आता या 2 ते 3 दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत तर ते जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या काही लाडक्या बहिणी आहे की अजूनपर्यंत त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांच्याही खात्यावर आता उर्वरित हे पैसे जमा होणार आहे. त्याचबरोबर काही लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी सुद्धा सुरू आहे. त्यामुळे होऊ शकते की या प्रक्रियेदरम्यान आवश्यक जी काही डॉक्युमेंट्स लागणार आहे तर ती त्या महिला भगिनींकडून बोलावून घेतली जाणार आहे आणि त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची माहिती या ठिकाणी आज आपण बघितलेली आहे. आणि लाडक्या बहिणींनो, आता आपलं टेन्शन संपलेलं आहे, चिंता संपलेली आहे आणि आता आपल्या खात्यावर येत्या 2 ते 3 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता जमा होणार आहे. ज्या महिला भगिनींना अजूनपर्यंत कोणताही लाभ मिळालेला नव्हता तर त्यांना सुद्धा या योजनेचा आता लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारची गुड न्यूज या ठिकाणी आपण बघितलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.